हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका मस्त आणि छानशा व्हिडिओमध्ये, रक्षाबंधन स्पेशल. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आणि माझ्या पिल्लूचं पहिले रक्षाबंधन आहे, कसं झालं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त सर्व तयारी वगैरे झालेली आहे आपल्या सेलिब्रेशनची. चला स्टार्ट करूयात. आधी आधी तर अण्णा झाला, अण्णा वडक्कम वडक्कम अण्णा तयार झालाय. आणि हे कोण झालाय? हा झालाय कृष्णा, कृष्णा झालाय माझा कन्हैया.
प्युअर अण्णा आहे.
हो, कृष्णा आणि अण्णा, अण्णा अण्णा जवळ ये, अण्णा जवळ ये. कृष्णा आणि अण्णा, अण्णा आप्पा यल्लम्मा यल्लम्मा देवी. इथं देवांश तयार झालेला आहे माझं पिल्लू. पण तो थोडा नाराज आहे, त्याला बिलकुल ते कपडे नको आहे, त्याला कपडे काढून टाकायचे आहेत. आणि फायनली ते त्याच्या मनासारखं झालं, त्याने कपडेच काढून टाकले. मग तिथं आपण तुझ्यासाठी केले ना किती छान छान. अण्णा अण्णा वडक्कम अण्णा, अयो अण्णा, अण्णा कुठालची पुढारी तो? ओ छोटे पुढारी कम here. अयो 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 अण्णाजी, अण्णा तुम्ही काय करता अण्णा? उचलून घ्यायला काय झालं तुला? एवढी छान फ्रॉक घातली नको म्हणती. आमच्या देवांशला ठेवीन मग. देवांश तुला पाहिजे का फ्रॉक ही? देवाचा तर डोळाच आहे फ्रॉकवर, फाडीनच टाकीन देव. अण्णाजी का तुम्ही अशी तिघ जण येड्यावानी करताय? ते शेळीचं करडू असंच करत. शेळी. तुम्ही तिघांनी लय येड्यावानी केलं बरं का तुम्ही तिघांनी. तिला गेली मम्मी कोपऱ्यातून चांगली मारणार आहे आता. आता देवांची बारी. हिरोईन झाली तयार, त्या दोन हिरोईनी.
बाबा.
देवांशने ते कपडे काढून टाकले आणि दुसरे आपले नॉर्मल कपडे घातले. आणि इथं सेजू त्याच्यावर नाराज झाली होती म्हणून तो तिचे पप्पे घेत होता, ते राखी बांधून घेत होता तिच्याकडून. आणि पप्पी पण चालली होती घ्यायची, असा बदमाशीगिरी चालू आहे. आणि माझ्या पिल्लूचं पहिलं रक्षाबंधन आहे, तर तीन बहिणी मिळून एवढं सारं प्रेम करतात त्याला. बघा देवांशला म्हणलं बस, तो काय बसलेला नाही त्यांच्यापाशी. तर ह्या तिघींचं चाललेलं आहे. आणि त्याचबरोबर रील पण काढत होते मी.
आणि आमची नटखट स्वरा देवा पिल्लूला घेऊन चाललं होतं काहीतरी. पिल्लू पण खूप बदमाशगिरी चालू होती पिल्लूची पण. तर सगळ्यांना कपडे आणले होते मुंबईवरूनच सगळ्यांना, सई, शेजू आणि स्वराला त्यांना, कारण इकडं खरेदी करायला टाईम वगैरे नव्हता. तर सईचे पप्पा पहिलेच ऑलरेडी त्यांची खरेदी करून घेऊन आले होते. तर कसं वाटतं आहे सांगा कमेंटमध्ये. अयो, बाबांना कसं दाखवतंय.
काय मोबाईल?
मोबाईल.
ए, हॅलो काय?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हॅलो.
इकडे बघ, इकडे बघ.
क्रेडिटचं कार्ड आहे.
आप्पा कडं फक्त त्या अयो.
मोबाईल बघायला झोपलाय.
अगं, इथं नाही.
सगळ्या काही सवच्या फिल्मवालीच करतोय लागा ह्यो सगळ्या. एखाद्या रेल्वेला नाही टक्कर मारा.
काय झालं?
काय करणार तो? तो बघ, तो आले.
उद्या तुला चोईची बिस्किट नाही.
ते बघ, ते बघ. ओके.
ते राखी बांधायचं. तिकडे बघ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
तो कसं बांधायचं?
रक्षाबंधन चालू असताना लहान मुलं आपले रडत वगैरे होते. तर जाऊ दे, लहान मुलं आहेत, घरात गोंधळ चालू असतो, इग्नोर करा. आणि कसं वाटतं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.
अजून एक बार बांध. अजून बांध.
अयो, कॅडबरी.
हा, बस बस.
देवांश.
बघ मला
दे अयो, कॅडबरी खाते ते.
हा.
आणि फोटो काढ चल. बघ रे.
इकडे बघ माझ्याकडे जरा.
हळू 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 घसरून पुढं आला.
इकडे बघ स्वरा.
मागे तेलापासून मागे घ्या.
कॅडबरीचं हे.
ए.
हा, ओके.
चल, ही बांधायची.
बस बस बाबू, बस बांध.
कोण बांधायची?
मम्मा बांधते.
दिसू का? बघ इकडे बघ.
तुला नसतं बांधून
सरळ दिदी का अशी?
आई, त्याची कॅडबरी पडली खाली.
अण्णा आला.
अन्नाचा विषय लय हार्ड आहे. होय.
अगं, छान छान बाबू.
आदर हा, हा.
अन्ना.
चल इकडे बघ.
सानो, सानो इकडे ये बाबू.
हा, बस.
इकडे ये ना बाळा. मम्मी इकडून इकडून जा, मागून जा, इकडून जा. जा मम्मी जा. असेल तुम्ही इकडून जा.
अगं, अगं,
जा.
इकडून.
राहू दे, राहू दे.
काय करते? बस ना, सुरू कर ना.
कॅडबरी बी खातोय आणि ती तोंडात पण नाही जात.
ठीक आहे, ठीक आहे, त्याला लाव कशी कोणत्या हाताने काय.
तिकडं लागन हातला.
हा.
अण्णा, अयो हो, अण्णा एकदम भारी.
कानडे अण्णा. हा, बस.
वाव, डोळ्यात नको टाकू बाळा थोडं वर. तिने लय भारी टाकलं.
बस बस बस.
आमच्या मॅडम कसे फुगल्यात बघा ना.
हे करायचं राखी बस तिथे. ए.
जा.
अण्णा थांबा अण्णा, सानू तिथं जा पटकन लवकर 2 मिनिटात.
हात कर असं कर. बरं बांध. तुमचे डोळे तोंड सरक.
हे आम्हाला किती पुढं चॉकलेट.
माझा मोबाईल मी काय.
हे माझ्या छोट्या भावाचे 2 मुलं आहेत, मुलगा आणि मुलगी. त्यांचं चाललंय आपलं रक्षाबंधन सेलिब्रेशन करायचं चाललं होतं, पण तो काही हात देत नव्हता. तर दादी आला आणि त्यांनी हात दिला, पण तो खेचत होता, बिलकुल राखी वगैरे बांधून देत नव्हता. त्याला फक्त कॅडबरी खायची होती. असं आमच्या घरामध्ये सगळा मस्त गोंधळ चालू होता. आणि तोही म्हणत होती तो नको म्हणतोय, मी नाही त्याला राखी बांधणार. हे लहान मुलांचं चालूच असतं. कोणाची रसोई फुगवी. आणि आमच्या आबा म्हणजे माझे वडील यांना सही राखी बांधते, कारण त्यांच्या दोन्ही बहिणी गावाकडे आहेत. तर कोणीतरी आबाला राखी बांधलं पाहिजे, ओवाळलं पाहिजे म्हणून सगळी म्हणली मी बांधते. आणि चाललेलं आहे मस्तपैकी. तर 7 ते 8 वर्षानंतर मी सगळ्यांना रक्षाबंधनला इथं भेटलेले आहे. पण काय करणार, आमची माझी मोठी बहीण ताई आली नाही आहे. त्यांचं काही कारण तिची मुलगी 10वीला आहे, क्लास वगैरे असतात म्हणून ती पण नाही आलेली. तर ती म्हटली तुम्ही दोघे आहेत ना, तर तुम्ही करा यावेळेस रक्षाबंधन, मी आधीमध्ये कधी भेटेल एखादी सुट्टी घेऊन येईल. तर चला मग चाललं आहे असं सेलिब्रेशन केलं, सगळे होते पण ताई नव्हती. दादा गिफ्ट
तुला कुठे?
साडी घालून बसली नाही ती.
इकडे बघ, इकडे बघ.
आता मग साडी घालून बसले मग काहीतरी.
साडी घालून बसलो तर आधीच आमचं सगळं ठरलेलं होतं, आई आधी साडी घालायची मग ताटात दाद्या परत हजार हजार रुपये टाकणार.
हा, नाही तर 4-4 लाख घ्यावा.
नको ते जास्त होते सैजे बाप्पा.
वाजतंय.
पता क्या कर रहा है? ये चॉकलेट का तरह बना रही है और उसको थोप रहा है.
ए.
अगं सरक ना.
लागली बाबू.
आधी
दुपारी काय खाल्लं होतं?
आधी हलू नको ना.
हॉटेल नाही?
थांब जरा.
तेव्हा तुला नाही बांधायची ना? हे याला उद्या ज्याला ना गाड्या इथं नाही.
तुम्ही ताट बसा ना.
ए देवांश.
तर हे देवांशला मांडी घेऊन बसले होते, कारण देवांश बिलकुल कुणाकडून राखी बांधून घेत नव्हता, फक्त ह्यांचंच ऐकत होतं तिथं. आणि ह्यांनी मग मांडीव घेतलं आणि त्याला राखी बांधायचं चाललं होतं. असंही त्याला राखी बांधत होती. बिलकुल कुणाचं ऐकत नाही आहे तो, काहीच नाही. म्हणला मला कुणीच राखी नाही बांधायची, मला नकोच. एकच राखी बांधली फक्त लाईटवाली, बाकी कोणतीच राखी त्यांनी बांधून घेतली नव्हती. तर सई आता बांधत होती आणि ह्यांचं सगळं ऐकलं. हे म्हणले ना बस, लगेच बसला मांडी त्यांच्या. तर ही माझी भावाची बायको आहे आणि ती काही गेली नव्हती राखी बांधायला भावाला. तर ह्यांना म्हटलं हे पण तिचे भाऊच आहेत, तर तिने यांना राखी बांधलेली आहे. आणि ह्यांच्या बहीण म्हणजे वर्षाताईंनी पण सकाळीच ह्यांना राखी बांधून घेतलेली आहे. तर चला मग आता झालेलं आहे ह्यांचं पण रक्षाबंधन मस्त सेलिब्रेशन. खूप वर्षानंतर सईचे पप्पा पण आले होते रक्षाबंधनला गावी, नाहीतर वर्षाताई तिकडे मग दिल्लीला पाठवायच्या कुरिअर करून राखी वगैरे.
देवांश साईडला प्लीज, व्हिडिओ काढते पिल्लू.
अरे थांब, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
ए देवांश बघ काय चिमणी आहे बघ, चिमणी.